डॉक्टर TanajiSawant यांच्या दौऱ्यामध्ये गोंधळ, सार्वजनिक पाणीपुरवठ्याच्या प्रश्नावरून गावकऱ्यांसोबत बाचाबाची. तर सुपारी घेऊन मला प्रश्न विचारायचे नाहीत, प्रश्न विचारताच सावंत संतापले. दरम्यान मंत्री सावंत यांच्या त्या बैठकीमध्ये नक्की काय घडलं पाहूयात.
नाही इथं. गेले 10-15 वर्ष कुठलं कामाचं तुम्ही बोलला नाही, आज बोलताय. खाली बसा. आलं लक्षात? आपण विकासाचं बोलायला आलोय. एक मिनिट, एक मिनिट, ओके साहेब, बसा बसा खाली. आपण विकासाचं बोलायला आलेलो आहे, विकासाचं ऐकायला आलेलो आहे. कुणाची तरी सुपारी घेऊन इथं बोलायचं नाही. कुणाची तरी सुपारी घेऊन चांगल्या कामात मिठाचा खडा टाकायचा नाही. हे शांत बसा, बसा तुम्ही सगळे शांत बसा. चला. आणि म्हणून गेले 15 वर्ष आपण कधी शब्द काढला नाही. इथं रस्त्यावर काय मुठभर मुरुम किंवा पाठीवर मुरुम कोणी टाकलं बघितलं नाही, कुठला बंधारा झाला बघितलेलं नाही, पाणी अडतं का बघितलं नाही. एक मिनिट, 35 वर्ष नुसतं पाण्याचं स्वप्न दाखवलं. 16,000 कोटीचं बजेट आम्ही टाकून घेतलं. पाणी 95% पाणी.